नमस्कार, आपण आज वसई विरार महानगरपालिकेसमोर उपस्थित आहोत. आज वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा लोक दरबार जो आहे तो आयोजित केला गेला. एकदा आपण इकडे कॅमेरा फिरवून दाखवू शकता, हे जे बॅनर आहेत हे तिथपर्यंत लागलेले आहेत. वसई विरार प्रताप सरनाईक यांचा जवळपास या दोन आठवड्यांमध्ये हा दुसरा लोकदरबार आहे आणि कुठेतरी याचा निषेध म्हणून आज शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जे ते काळे झेंडे त्यांना दाखवले. त्याचं कारण म्हणजे की प्रताप सरनाईक यांचा हा विधानसभा नाही आहे, यांचा तो विभाग नाही आहे, तरी पण परिवहन मंत्री म्हणून का ते पालकमंत्र्यांची भूमिका वसई विरारमध्ये निभावत आहेत आणि त्यामध्येच कुठेतरी शिंदे गट आणि भाजपमध्ये शर्यत लागल्या असल्याचा आरोप देखील यावेळेस शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आणि कुठेतरी पालकमंत्री गणेश नाईक या ठिकाणी लोकदरबार घेत आहेत. त्यामुळे आता शिंदे गटाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये वरचढ दाखवायचं आहे म्हणून प्रताप सरनाईक यांच्याकडून देखील आता लोकदरबार जे आहेत ते सुरू झालेले आहेत. यामध्ये जवळपास चारशेहून अधिक अर अर्ज यावेळेस ठेवण्यात आले. जवळपास चार ते पाच तास हा लोकदरबार सुरू होता पूर्ण दिवस आणि विविध मुद्दे जे आहेत ते विविध विभागाचे अदा अधिकारी, तहसीलदार, सर्कल अधिकारी, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांनाच कारवाईचे निर्देश जे आहेत ते कुठे कारवाई करणं गरजेचं आहे, कोणते गुन्हे नोंद करणं गरजेचं आहे हे पोलीस प्रशासनांना आणि महानगरपालिकेला यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. लोकदरबार जे आहे ते मोठ्या प्रमाणात भरला होता. जवळपास गेल्या काही महिन्यांमध्ये उठलेले मोठमोठे मुद्दे या ठिकाणी घेण्यात आले आणि प्रताप सरनाईक यांनी योग्य त्या ठिकाणी कारवाई करावी असे देखील निर्देश दिलेले आहेत. परंतु जेव्हा त्यांची एंट्री या ठिकाणी झाली तेव्हा शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले आणि या संपूर्ण गोष्टीचा तो निषेध जो आहे तो केला. आणि त्याचबरोबर जे इतर विरोधक होते त्यांचं देखील हेच म्हणणं होतं की कोणत्याही माहितीशिवाय म्हणजे हा त्यांचा ज्युरिडिक्शन नसताना का प्रताप सरनाईक या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे कुठेतरी शिंदे आणि भाजपमध्ये शर्यत लागली असल्याचे पुन्हा एकदा वाद जो आहे तो निर्माण झाला आणि पालघरमध्ये गेल्या काही दिवसांपासून ज्या महिन्यापासून चर्चा सुरू आहेत त्यावर कुठेतरी सिक्कामोर्तब होताना देखील दिसून येत आहे. महानगरपालिकेमध्ये अनेक तास लोकदरबार सुरू झाला आणि त्याच्यामध्ये देखील आता एक विविध प्रश्नांचे समस्यांचं समाधान देखील करण्यात आलं. त्यामुळे आता पाहण्यासारखं असेल या समस्यांच्या समाधानामध्ये नागरिकांना किती अ, दिलासा मिळतोय की पुढे या समस्या अजून वाढत जात आहेत आणि कशा प्रकारे प्रताप सरनाईक यांच्या लोकदरबार घेतल्यानंतर वसई विरारच्या कारवायांमध्ये काय बदल होतोय.
पद्धतीने लोकांच्या व्यथा सोडवण्यात आल्या.
अ, बऱ्याच दिवसापासून वसई विरारच्या लोकांनी मागणी केली होती आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे की अ, वसई विरारमध्ये लोकदरबाराची आवश्यकता आहे, कारण लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची अशी धारणा आहे की जे काही राज्याचे महायुतीचे मंत्री आहेत त्यांनी ठिकठिकाणी प्रत्येक महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये किंवा अ, जिल्ह्यामध्ये जाऊन लोकदरबाराचं आयोजन करावं, जेणेकरून सर्वसामान्य पर जे जनतेचे प्रश्न आहेत ते ताव त्याच ठिकाणी सुटतील, त्यांना मंत्रालयापर्यंत यायची आवश्यकता भासणार नाही. आणि त्यामध्ये अ, तीन महिन्यामध्ये मी पालघरला लोकदरबार घेतला होता, आज वसई विरारला घेतला आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पालघरला सुद्धा अ, फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानंतर, अर्ज आल्यानंतर त्या अर्जातील पंच्याहत्तर टक्के ज्या तक्रारी होत्या त्याचं निराकरण करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली. आजही जवळजवळ तीनशे सत्तावीस अर्ज होते, त्यापैकी बहुतांश अर्ज हे महापालिकेशी संबंधित होते आणि त्यामुळे महापालिका आयुक्तांना सुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत. प्रामुख्याने जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे लवकरात लवकर सुटतील यासाठी महायुती सरकार आणि प्रामुख्यानं अ, शिवसेनेचे सगळे नेते प्रयत्नशील आहेत आणि आम्ही त्या माध्यमातून तयारी ती करतोय की ह्या वसई विरार महापालिका अ, हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकामाचं साम्राज्य आहे ते नेस्तनाबूत झालं पाहिजे आणि जुनी जी लोकं आहेत त्यांना चांगल्या प्रतीची घरं मिळावी ह्यासाठी क्लस्टरची योजना आहे, त्याचबरोबर एस आर ईची योजना लवकरात लवकर कार्यान्वित करण्याच्या सूचना महापालिका आयुक्तांना दिलेल्या आहेत.
काही अधिकारी जे आहेत ते पाठीशी घालतायत, जे अनधिकृत बांधकाम करतायत.
नाही रे बघा, आता तर बिलकुल नाही. सतरा लोकांचा मृत्यू झाल्यानंतर राज्य शासनात कुठेही अ, तमा न बाळगता अधिकारी असू द्या की नाहीतर कुणीही असू द्या, कुणालाही दया क्षमा काही नाही, प्रत्येकाला शासन होईल. जर चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीर बांधकामात कोणी अ, जर संरक्षण देण्याचा प्रयत्न कसेल करत असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल.